भाजपकडून अमित गोरखे यांना विधान परिषदेची उमेदवारी जाहीर. भाजपचे पिंपरी विधानसभा प्रमुख अमित गोरखे यांना भाजपकडून विधान परिषदेची उमेदवारी जाहीर झाली आहे. गोरखे निवडून आल्यास शहराला विधानसभेचे तीन आणि विधान परिषदेचे दोन असे पाच आमदार मिळणार आहेत. लोकसभा निवडणुकांचे निकाल लागताच राज्यात विधान परिषद निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी निवडणूक पार पडणार आहे. उद्या दोन जुलै उमेदवारी अर्ज भरण्याची शेवटची तारीख आहे. आज गोरखे यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. अमित गोरखे मूळचे अहमदनगर जिल्ह्यातील श्रीगोंदा येथील आहेत. गेल्या चाळीस वर्षापासून पिंपरी चिंचवड शहरात वास्तव्यास आहेत. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महामंडळाचे माजी अध्यक्ष आहेत. मातंग समाजाचे महाराष्ट्र उच्च शिक्षित युवा नेतृत्व एम ए सामाजिक शास्त्र, M B A H R पर्यंतचे उच्च शिक्षण घेतलंय. पिंपरी चिंचवड क्षेत्रात नोवेल शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष म्हणून शैक्षणिक क्षेत्रात काम आहे. अनुसूचित जातीतील शैक्षणिक कार्यासाठी भारत सरकारचा राष्ट्रीय युवा पुरस्कार विजेते, राष्ट्रपतींच्या हस्ते त्यांचा सन्मान झालाय. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी लहानपणापासूनचीच नाळ असून प्रथम वर्ग शिक्षिका आहेत. न्यूजपेपर विक्रेता ते विधान परिषद सदस्य पदासाठीचे नॉमिनेशन असा अमित गोरखे यांचा प्रवास आहे. त्यांना उमेदवारी जाहीर होताच माळशिरस तालुक्यातील मातंग समाजातून भारतीय जनता पार्टीचे आभार मानले जात आहेत.